मित्रांनो, तुम्ही पैसे खूप कमवतात परंतु ते पैसे तुमच्याकडे टिकत नाही. महिनाभर आलेला पैसा तो पुरत नाही. तर मग तुम्ही ही स्वामींची आर्थीक seva करायला पाहिजे. मित्रांनो, या आर्थीक सेवेमध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे की तुमचा खर्च या सेवेमुळे कमी होईल, येणारा पैसा टिकून राहील, घरात बरकत राहील आणि सेव्हिंग व्हायला मदत होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही मेहनतीने तुमच्या व्यापारातून किंवा नोकरीतून चांगला पैसा कमवतात. चांगला असू द्या किंवा कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, परंतु पैसा कमवतात. महिन्याला 5-10 तारखेपर्यंत तुमचा पगार होतो किंवा व्यापारातून कुठून ना कुठून तुमचा पैसा येतो. परंतु पैसा आल्या आल्या 4-5 दिवसात याचे पैसे दे, त्याचे पैसे दे, हा खर्च झाला, तो खर्च झाला, असं सगळं करून हातात काहीच उरत नाही. पैसा महिन्यापर्यंत पुरतच नाही, थोडा पण पैसा राहत नाही. मग पुन्हा वाट बघावं लागते पुढच्या महिन्याच्या पगाराची. अशी समस्या तुमच्यावर पण आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली aarthik seva रोज सुरू करा. रोज म्हणजे तुम्हाला जर सकाळी वेळ असेल तर ही सेवा सकाळी करायची आणि मग कामधंद्यासाठी जायचं, किंवा सकाळी तुम्हाला वेळच मिळत नसेल तर संध्याकाळी तुम्ही जेव्हा येतात ऑफिसमधून किंवा कामधंद्यावरून तेव्हा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवून वेळ काढून देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि ही सेवा करायची. ही सेवा मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा. जर कमवत्या व्यक्तीला ही सेवा करणं शक्य नसेल तर महिलांनी केली तरी चालेल, महिलांना जमत नसेल पुरुषांनी केली तरी चालेल. घरातल्या कोणत्याही सदस्याने ही सेवा केली तरी लाभ संपूर्ण परिवाराला, संपूर्ण घराला होत असतो. या सेवेत तुम्हाला एकूण 4 गोष्टी करायच्या आहेत. या 4 गोष्टी पैसा येण्यास मदत करतात, सुख समृद्धी वाढवण्यास मदत करतात. या 4 गोष्टी म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीतून श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आहे. श्रीसूक्त, ज्याला लक्ष्मीचे सूक्त, लक्ष्मीचे स्तोत्र म्हणतात, ते एक वेळेस वाचायचं आहे. श्रीसूक्त वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ कुबेर मंत्राचा जप करायचा आहे. कुबेर मंत्र म्हणजे ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापै स्वाहा या मंत्राचा जप एक माळ करा. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी मंत्राचा जप एक माळ करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्ध लक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ आणि शेवटी shree swami samarth या नामाचा, या मंत्राचा जप एक माळ. shree swami samarth, shree swami samarth. बस या 4 गोष्टी. श्रीसूक्त एक वेळेस, कुबेर मंत्राचा जप एक माळ, लक्ष्मी मंत्राचा जप एक माळ आणि shree swami samarth या मंत्राचा जप एक माळ. ही सेवा नित्य नियमाने नित्यसेवेमध्ये दररोज तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला पैशाच्या संबंधित समस्या, आर्थिक समस्या सगळं काही तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यात भरभराट येईल, पैसा टिकायला लागेल, पैसा जमायला लागेल. तर नक्की ही सेवा करा आणि पैशाच्या सर्व समस्यापासून मुक्तता मिळवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shree swami samarth.